नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा हा आपला उपवासाचा पदार्थ आहे, अर्थात वरई किंवा जिला तुम्ही भगर बोलत असाल, वरईचे तांदूळ बोलत असाल, त्याचीच मऊसूत खिचडी. खिचडी कशी असावी? छान मोकळी मोकळी, दाणेदार आणि तितकीच मऊसूत. खाताना अजिबात दाटल्यासारखं किंवा घशात अडकल्यासारखं होणार नाही. ही varaichi khichdi तुम्ही दहीसोबत, शेंगदाण्याच्या आमटीसोबत अशीच देखील खाऊ शकतात आणि बरेच जण थंड ताक असताना त्यासोबत देखील खातात. शेवटी प्रत्येक जणांची आवड निवड ही वेगळी असते. मला विचारलात तर अर्थात दहीसोबत जास्त आवडते. varaichi khichdi बऱ्याचदा चिकट होते, मोकळी होत नाही. पाणी नक्की किती असावं आणि खिचडी किती वेळात तयार होते, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि वरई मोकळी मऊसूत होण्यासाठी खास ट्रिक वापरली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया उपवासाची भगरीची खिचडी बनवायला. varaichi khichdi बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वरई किंवा जिला आपण भगर बोलतो ती घेतली आहे. सारख्याच वाटीने पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घेतली आहे. एक बटाटा त्याची साल काढून बारीक फोडी करून पाण्यात ठेवला आहे, म्हणजे तो काळा पडत नाही. अर्धा चमचा इथे मी जिरा घेतला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे. आता आपण ज्या वाटीने वरई घेतली आहे त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेताना नेहमी गरम घ्या, म्हणजे आपली खिचडी ही मऊसूत आणि मोकळी होते. त्यामुळे जितकी वरई असेल त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता आपण वरई 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं. तर इथे मी वरई 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. आता आपण खिचडी कशी बनवायची किंवा त्याला फोडणी कशी द्यायची हे पाहून घेऊ. तर इथे कढई गरम झाली आहे. आता यामध्ये मी एक 4 ते 5 चमचे इतकं तूप घालणार आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकतात, पण तुपामुळे खिचडीला एक छान चवसुद्धा येते. तर इथे तूप गरम झालं आहे. यामध्ये आपण जिरं आणि मिरचीची बारीक कापून घेतली आहे ती घालून घेऊ. साधारण एक अर्धा मिनिटं छान तुपामध्ये परतून घेतल्यावर त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आणि बटाट्याच्या फोडी आपल्याला तुपामध्ये 1 ते 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. वरई ही पटकन शिजली जाते आणि बटाट्याच्या जर तुम्ही मोठ्या फोडी केल्या तर तो कच्चा राहू शकतो. त्यामुळे सुरुवातीला बटाटा आपण तुपामध्ये 1 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा. इथे गॅसची फ्लेम मी मिडियम ठेवली आहे. आता आपण यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे बटाटा हा बऱ्यापैकी नरम होतो. तर इथे बटाट्याला मी वाफ काढण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत आपण गरम पाणी करून घेऊ. ज्या वाटीने आपण वरई घेतली होती त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाणी कधीही गरम आणि चांगलं उकळलेलं घेतलं की वरई ही छान मोकळी होते, मऊ होते. त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे फार महत्त्वाचं आहे. जितकी वरई घेणार त्याच्या दुप्पट पाणी घ्या.
तर इथे 2 ते 3 मिनटं आपण बटाटा छान असा वाफवून घेतला आहे आणि तुपामध्ये छान असा भाजून घेतल्यामुळे बटाटा चांगला नरमसुद्धा झाला आहे. आता यामध्ये आपण धुवून घेतलेले वरईचे सगळे तांदूळ घालून घेऊ आणि 1 मिनटं आपण तुपामध्ये छान परतून घेऊ. यामध्ये आता आपण शेंगदाण्याची भरड घालून घेऊ. तर भाजलेल्या शेंगदाण्याची मी भरड करून घेतली आहे, साधारण पाववाटी इतकी आहे. भरड घातल्यावर सर्व छान एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये आपण जे 2 वाटी पाणी गरम करायला ठेवलं होतं ते थोडं थोडं करून सगळं पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्यावर आता सर्व छान एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घातल्यावर पुन्हा सर्व छान एकजीव करून घेऊ. तर ही varaichi khichdi शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अवघ्या 7 ते 8 मिनिटांमध्ये तयार होते. तर आता आपण गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटांसाठी ही खिचडी शिजायला ठेवून देऊ. तर बरोबर 8 मिनिटं झाले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात आपली varaichi khichdi मस्त अशी तयार झाली आहे. छान मोकळी मोकळी आणि दाणेदार वाटत आहे. आता ही खिचडी शिजली की नाही हे पाहण्यासाठी यामधला एक बटाटा घ्या आणि तो अगदी तुम्ही चमच्याने तोडून पाहू शकता. जर तो पटकन तुटला गेला म्हणजे आपली खिचडी ही छान शिजली गेली आहे. किंवा थोडेसे वरईचे दाणे बोटावर तुम्ही नरम आहे की नाही हे पाहून घ्या. जर ते सहज असे नरम वाटत असेल म्हणजे आपली खिचडी ही व्यवस्थित शिजली आहे. मी घेतलेल्या बरोबर 2 वाटी गरम पाण्यामध्ये आपली ही varaichi khichdi अगदी परफेक्ट शिजली आहे. पाण्याचं प्रमाण जास्त झालं की खिचडी ही चिकट होते. तर इथे आपली ही varaichi khichdi तुम्ही पाहू शकता छान मोकळी मोकळी दाणेदार आणि तितकीच मऊसूत झाली आहे. तर इथे मी वरून थोडीशी कोथिंबीर घालत आहे आणि सोबत हे मस्त थंडगार गोड दही. बनवण्यासाठी झटपट आणि तितकीच चविष्ट इथे आपली मोकळी मोकळी दाणेदार आणि मऊसूत उपवासाची खिचडी तयार आहे. तर ही upvasachi varai khichdi तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.